तब्बल 50 हायवा गोदावरीतून वाळू उपसा करून नागझरीकडे रवाना. लोकेशनच्या गाडीसहित 50 हायवा भरून जात आहे. महसूल आणि संबंधी प्रशासनाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष तर होत नाही ना? महसूल आणि संबंधी प्रशासनाचे बघ्यांची भूमिकेत दिसत आहे. वरिष्ठ अधिकारी लक्ष देण्याची गरज नाही तर हे वाळू माफिया कोणालाही जुमानणार नाही. दोन वेळेस अनुभव आलेला आहे. एक वेळेस जिल्हाधिकारी यांच्या गाडीला आणि दुसऱ्या वेळेस न्यायाधीशाच्या गाडीला या माफियांनी कट मारली आहे. गेवराई तालुक्यातील गोदाकाठच्या पट्ट्यात रात्री व दिवसा वाळू चोरी सुरू असल्याचे दृश्य प्रत्येकदर्शी पाहावयास मिळत असून महसूल व संबंधित प्रशासनाशी संपर्क केला असता उडवाउडवीचे उत्तर मिळत आहे. वाळू चोरी हा गेवराई तालुक्यातील महसूल व संबंधित विभाग यांच्यासाठी जिव्हाळ्याचा विषय बनला आहे. महिन्याला किमान 1 ते 2 कोटी रुपये या अधिकाऱ्यांना अन त्यांच्या बगलच्यांना मिळत असल्याची तालुक्यात चर्चा असताना त्यामुळे वाळू चोरीकडे यातील संबंधित लोकांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत आहे. एका एका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 5 ते 6 ठिकाणी रोज किमान प्रमाणात गाड्या सुरू आहेत. जिल्हाधिकारी अन SP याकडे लक्ष देतील का हा प्रश्न उपस्थित होत आहे. गेवराई तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. अधिकृत एकही वाळू पट्टा सुरू नसताना वाळूचा उपसा मात्र सर्रास सुरू आहे. संपूर्ण गोदावरी काठावर वाळूचा उपसा सुरू असताना कारवाई मात्र होत नसल्याचे चित्र आहे.